नमस्कार, माझे एक गाणं आहे हुंडाबळी हुंडाबळी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया हुंडाबळी हुंडाबळी. हुंडाबळी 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 घेते अफाटबळी, सुखी जुनाची सुखते कळी, सुरुवात आता भरभरी, संसाराची होते होळी, संसाराची होते होळी, राख रांगोळी राख रांगोळी, सुखी जुनाची होते राख रांगोळी, राख रांगोळी राख रांगोळी, सुखी जुनाची होते राख रांगोळी. हुंडाबळी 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 घेते अफाट बळी, हुंडाबळी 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 हुंडाबळी. नका घेऊ हुंडा, घेसाल हुंडा तर पडेल नड्यावर धोंडा. नका घेऊ हुंडा, घेसाल हुंडा तर पडेल नड्यावर धोंडा. हुंडा घेता म्हणजे त्यांचा जीव घेता, कशाला पापाचा भागीदार बनता. नका घेऊ हुंडा, खा सुखाची पुरणपोळी. नका घेऊ हुंडा, खा सुखाची पुरणपोळी. हुंडाबळी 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 घेते अफाट बळी. हुंडाबळी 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 हुंडाबळी. लग्न करा ऐटीत राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. लग्न करा ऐटीत राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. हुंडा घेऊन या चार पैसे घेऊन नका कोणाच्या कर्जेत राहा. बनेल तुमचे जीवन सुखाची पाकळी, बनेल तुमचे जीवन सुखाची पाकळी. हुंडाबळी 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 घेते अफाट बळी. हुंडाबळी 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 हुंडाबळी. फुकटचा पैसा बरा नाही, घरात बघा समाधान नाही. फुकटचा पैसा बरा नाही, घरात बघा समाधान नाही. सोने चांदी झोपू देत नाही. कष्टाने कमवा, मेहनतीने कमवा, कोणताही त्रास होणार नाही. फुकट लग्न करा, सजेल सुंदर जीवनाची कळी. फुकट लग्न करा, सजेल सुंदर जीवनाची कळी. हुंडाबळी हुंडाबळी घेते अफाट बळी. हुंडाबळी हुंडाबळी घेते अफाट बळी. हुंडाबळी हुंडाबळी घेते अफाट बळी. हुंडा घेता तुम्ही पुढच्याची ऐपत नसताना, हुंडा घेता तुम्ही पुढच्याची ऐपत नसताना, बिचारा तो धडधडतो, घरदार शेत विकतो, होतोय तो कर्ज बाजारी, होतोय तो कर्ज बाजारी. तयार होते त्याच्या मरणाची साखळी, तयार होते त्याच्या मरणाची साखळी. हुंडाबळी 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 घेते अफाट बळी. हुंडाबळी हुंडाबळी. सुखी चेहऱ्यावर पाडता दुखाच्या गाठी, ना आनंद ना मोज, सतत डोलत राहते दुःखाची काठी. सुखी चेहऱ्यावर पाडता दुःखाच्या गाठी, ना आनंदा ना मोज, सतत डोलत राहते दुःखाची काठी. चढ जाते दुःखाची काजळी, चढ जाते दुःखाची काजळी. हुंडाबळी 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 घेते अफाट बळी, हुंडाबळी हुंडाबळी घेते अफाट बळी. लग्न करा सुखाने सर्वांच्या आनंदाने, लग्न करा सुखाने सर्वांच्या आनंदाने, समाधानाने, सर्वांच्या सहमतीने. सजेल सुंदर जीवनाची साखळी, सजेल सुंदर जीवनाची साखळी. हुंडाबळी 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 घेते अफाट बळी, घेते अफाट बळी. सुखी जीवनाची सुखते कळी, अश्रुवातात भरभरी, संसाराची होते होळी. राख रांगोळी राख रांगोळी, सुखी जीवनाची होते राख रांगोळी, राख रांगोळी राख रांगोळी, सुखी जीवनाची होते राख रांगोळी. हुंडाबळी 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 घेते अफाट बळी, घेते अफाट बळी. हुंडाबळी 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 हुंडाबळी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.